तर मित्रांनो, आपण सातत्यानं म्हाडा किंवा सिडको संदर्भात जे काही अपडेट्स आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहोत. आणि आपल्याला माहिती आहे की सध्या सिडकोची जी काही लॉटरी, जी काही जाहिरात म्हणजे सध्या योजना सुरू आहे, माझे पसंतीचे सिडकोचे घर, त्या योजनेला खूप कमी प्रतिसाद मिळाल्यामुळं या घरांचं नेमकं भविष्य काय असणार आहे, नेमकं ही घरे आता खरंच विकली जाणार आहेत का, बरं जर ही घरे विकली गेली नाहीत तर त्याचा सिडकोला खूप मोठा तोटा नुकसान तोटा सहन करावा लागू शकतो. मग अशा वेळेस याच्यावरती काय उपाययोजना केल्या जाऊ शकतात असे अनेक प्रश्न निर्माण झाले होते. परंतु आता याच्यावरती तोडगा काढण्याचं सिडकोने ठरवलेलं आहे. नेमका तो तोडगा काय आहे आणि कशा प्रकारे त्याचं इम्प्लिमेंटेशन होणार आहे जेणेकरून नवी मुंबईतील ग्राहकांचं हक्काच्या घराचं स्वप्न हे पूर्ण होऊ शकतं, आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, जी काही आता सिडकोची घरे म्हणजे आतापर्यंत ज्या काही सिडकोच्या लॉटरी झालेल्या आहेत त्या प्रत्येक लॉटरीमध्ये आपण पाहिलेलं की बरीच घरे ही विक्री विना शिल्लक आहेत. म्हणजे जर तुम्ही सन दोन हजार आठ नऊ पासून म्हणजे सन दोन हजार अकरा बारा पासून जर विचार केला तेव्हापासून जेवढ्या काही सिडकोच्या लॉटरी झाल्या असतील म्हणजे तर विशेषतः चौदा पंधरा पासून ज्या काही सोडती काढण्यात आल्या त्या प्रत्येक सोडतीतील प्रकल्पामध्ये बरीच घरे ही शिल्लक असल्याची बाब उघडकीस आलेली आहे. आता ही जी काही शिल्लक घरे आहेत मित्रांनो ती वर्षानुवर्ष बंद आहेत, त्याची विक्री झालेली नाहीये आणि म्हणून कुठेतरी सिडकोचं कोट्यवधीचं नुकसान या ठिकाणी होत असल्याची बाब उघडकीस आलेली आहे. मग आता जी काही शिल्लक घरे आहेत, जी काही मागील लॉटरीतील शिल्लक घरे जी पडून आहेत, नेमकं त्याची विक्री कशी करायची हा खूप मोठा प्रश्न सिडकोसमोर उभा टाकलेला होता. पण आता मात्र याच्यावरती एक उपाययोजना करण्याचं ठरवण्यात आलेलं आहे. अर्थातच जी काही सिडकोची या लॉटरीची सगळ्यात महत्त्वाची अट आहे ती म्हणजे नवी मुंबईत घर नसेल तरच तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता किंवा सिडकोच्या लॉटरीसाठी अर्ज करू शकता, अशी ती अट होती. ज्यांचं नवी मुंबईमध्ये घर आहे, खाजगी असो किंवा कुठले असो, त्यांना या सोडतीमध्ये सहभागी होता येत नव्हतं. परंतु आता कुठेतरी ही अट शिथिल करण्याच्या हालचाली सिडकोमध्ये सुरू झालेल्या आहेत. तसा प्रस्ताव तयार करण्याचं काम सुरू झालेलं आहे आणि लवकरच हा प्रस्ताव तयार होऊन राज्य शासनाची मंजुरी त्याच्यावरती घेतली जाणार आहे. तर आता नेमका प्रस्ताव तुम्हाला कळाला असेल की ज्यांचं नवी मुंबईत घर आहे आता त्यांना सुद्धा या सोडतीमध्ये समाविष्ट होता येणार आहे. याच्यामुळे काय होईल की जी काही सिडकोची शिल्लक घरे आहेत ती कुठेतरी विकल्या जातील आणि जो काही रिव्हेन्यू आहे, जो काही महसूल सिडकोकडे जमा होणं आवश्यक आहे तो जमा होईल असं कुठेतरी सांगण्यात आलेलं आहे. आता जे काही घरी शिल्लक आहेत मित्रांनो ती स बऱ्याच ठिकाणी आहेत. म्हणजे तुम्ही जे काही मास हाऊसिंग प्रकल्प होता त्याच्यामध्ये द्रोणागिरी आहे, तळोजा आहे, खारघर आहे, कळंबोली आहे, अशा वेगवेगळ्या नोड्समध्ये ही घरे काढली होती आणि त्यातली काही शिल्लक घरे आहेत. त्याच्याशिवाय बऱ्याच मोठ्या प्रमाणात तळोजा नोडमध्ये सुद्धा घरे विक्री विना शिल्लक असल्याची बाब उघडकीस आलेली आहे. सगळ्यात जास्त घरी तळोजा नोड नोडमध्ये आहेत मित्रांनो. तिथे घरांना उठाव जास्त नाही आहे, तिथे घरांना मागणी जास्त नाही आहे आणि म्हणून आता या घरांची विक्री करण्यासाठी हा निर्णय घेण्यात येणार असल्याची बाब उघडकीस आलेली आहे. आता याच्यामध्ये मित्रांनो जो काही प्रस्ताव आहे त्याच्यामध्ये जर तुमचं नवी मुंबईत घर असेल तरी तुम्ही या लॉटरीच्या अंतर्गत किंवा या योजनेच्या अंतर्गत दुसरं घर घेऊ शकता. म्हणून ज्यांचं नवी मुंबईत छोटं घर आहे, वन आर के आहे किंवा छोटा वन बी एच के आहे, त्यांना नवीन सोडतीतील घर घेता येत नव्हतं, पण आता मात्र या योजनेमुळं नक्कीच त्यांना घर घेता येणार आहे. म्हणजे तुमचं वन बी एच के असेल, छोटं असेल तर तुम्ही मोठ्या घरासाठी सुद्धा स्विच करू शकता, तुम्ही त्याचा लाभ घेऊ शकता. म्हणून आता हा प्रस्ताव लवकरच मंजूर करून लवकरच मंजुरीसाठी पाठवल्या पाठवला जाणार आहे आणि त्याला मंजुरी घेतली जाणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं जे काही सिडकोची घरांचं काम सुरू आहे मित्रांनो, आता सध्या जे काही सदुसष्ट हजार घरांचं काम सुरू आहे त्या सदुसष्ट हजार घरांसाठी सिडकोकडून जवळजवळ पंधरा हजार कोटी रुपये खर्च केले जात आहेत आणि मग जो काही खर्च केला जातोय तो सिडकोला वेळेवर वसूल करणं सुद्धा महत्त्वाचं असल्याचं सांगितलं गेलं आहे. त्याशिवाय सिडकोकडे एस बी आयचं अकराशे पंचवीस कोटीचं कर्जसुद्धा असल्याची बाब सांगण्यात आलेली आहे आणि म्हणून कुठेतरी जर समजा ही घरे विकली गेली नाही तर मात्र सिडकोवरती आर्थिक बोजा पडू शकतो असंही बोललं जात आहे. आता ही अट शिथिल केली जाईल, ज्यांचं घर आहे त्यांनाही घरे मिळतील, त्यांना घरे घेता येतील आणि नक्कीच ही जी काही विक्री विना शिल्लक घरे आहेत त्याच्यातील बरीच घरे ही विक्री होऊ शकतात. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तोच आहे मित्रांनो, ज्यांचं अद्यापही घरच नाही आहे, ज्यांचं नवी मुंबईमध्ये घर नाही आहे किंवा ज्यांना घरच नाही आहे, मग अशा लोकांनी काय करायचं? विशेषतः जे नॉन पी एम ए Y आहे त्याच्यासाठीच ही योजना आणली जाऊ शकते मित्रांनो. बाकी जे पी एम एचे घर आहेत त्याला ही योजना लागू केली जाईल असं मला तरी वाटत नाही. पण तरीसुद्धा ज्यांचं अद्याप घरच नाही आहे मग त्यांना मात्र कुठेतरी घर घेण्यासाठी जे काही आवश्यक बाब आहे ती म्हणजे परवडणाऱ्या किमती, मग या किमती परवडणाऱ्या असणं आवश्यक आहे. जरी ही अट शिथिल केली आणि जर किमती जर हाय लेवलला असल्या तरीसुद्धा या घरांची विक्री होणार नाही. कारण तुम्ही पाहिलं असेल या लॉटरीमध्ये सुद्धा किंवा मागच्या लॉटरीमध्ये सुद्धा की पंधरा ते वीस टक्के, दहा ते पंधरा टक्क्यांनीच बाजारभावाच्या दहा ते पंधरा टक्क्यांनीच किमती कमी होत्या आणि त्याच्यामुळे कुठेतरी अनेकांनी या लॉटरीला प्रतिसाद दिलेला नाही आहे. पण आता जर ही अट शिथिल करण्यात आली तर नवीन जी काही घरे आहेत त्यांना मात्र कुठेतरी प्रतिसाद मिळू शकतो, पण जुन्या घरांना प्रतिसाद मिळेल असं अजिबात वाटत नाही. कारण एखाद्या व्यक्तीला जर एखाद्या व्यक्तीचं मुंबईत घर असेल किंवा नवी मुंबईत घर असेल याचा अर्थ ती बऱ्यापैकी आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे आणि मग अशा वेळेस तो तीनशे बावीसचा एरिया का कार्पेट एरिया घेणारच नाही आहे. तो एकतर पाचशे चाळीस किंवा साडेपाचशे किंवा सहाशेचा कार्पेट एरिया पाहिल आणि म्हणून कुठेतरी जे अट शिथिल केली जाईल, ज्यांचं नव नवी मुंबईत घर आहे त्यांना पुन्हा घरे घेण्याची संधी जर दिली गेली तर हीही कुठेतरी एक समस्या उद्भवू शकते. आणि म्हणून आता कार्पेट एरिया जो काही सिडकोचा आहे का किंवा जे काही किमती आहेत त्या प्रॉपर असणं आवश्यक असल्याचंही बोललं गेलेलं आहे. नेमक्या संदर्भात काय काय महत्त्वाची बाबी सांगितल्या आहेत त्याही पाहूया आपण एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर.
तर पहा, अशी आहे योजना. कुटुंबात एकाच नावे घर असेल तरी सिडकोचे दुसरे घर घेता येत नाही, परंतु यात बदल करून दुसरे घर खरेदी करण्याची मुभा दिली जाणार आहे. ही सूट फक्त सिडकोच्या शिल्लक घरांनाच लागू असेल. तसेच या घरांच्या मूळ किमतीत कोणतीही वाढ न करण्याचा प्रस्ताव आहे, जो अतिशय महत्त्वाचा आहे मित्रांनो. कोणतीच वाढ केली जाणार नाही, किमतीच्या जु लॉटरीत होत्या अगोदर त्याच ठेवल्या जाणार आहेत. त्याशिवाय इतर जाचक अटी व शर्ती शिथिल करण्याच्या दृष्टीने विचार विनिमय सुरू असल्याचे समजते.
तर तो आपल्याला समजलं मित्रांनो की जे काही नवी मुंबईत लॉट म्हणजे शिल्लक घरे आहेत त्या घरांची विक्री करण्यासाठी कुठेतरी ही अट शिथिल केली जाणार आहे. आता ही अट शिथिल केल्यानंतर याच्या याच्या बाबतीत वेगवेगळ्या प्रतिक्रिया समाज माध्यमातून उमटू शकतात. सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही प्रकारच्या प्रतिक्रिया कदाचित येऊ शकतात. आणि म्हणून आता नेमकं या योजनेचा किंवा नेमकं ही जी काही अट शिथिल शिथिल केली जाणार आहे, जो काही प्रस्ताव मंजूर केला जाणार आहे, जो काही निर्णय घेतला जाणार आहे, त्या निर्णयाचं अर्जदारामधून सर्वसामान्यांमधून स्वागत होते का त्यांचा विरोध होतो हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.